आपल्याकडे एक विषय घेऊन आलेलो आहोत. हा विषय आहे मतदार यादीचा. नुकतीच डिगडोह देवडी ग्रामपंचायत ही नगर परिषदमध्ये रूपांतरित झालेली आहे आणि जेमतेम हे आमचं पहिलं इलेक्शन आहे. पहिलं इलेक्शन असल्यामुळे नगर परिषदेमध्ये कशा प्रकारे इलेक्शन्स होतात यांची तिथे नागरिकांना, लोकप्रतिनिधींना जाणीव नाही आहे. तर या इलेक्शन्समध्ये सर्वात प्रथम आम्ही प्रभाग रचना बघितली. तिथे आम्हाला आमच्या मनाला शांती झाली की बरोबर प्रभाग रचना पारदर्शकपणे झालेली आहे. परंतु जेव्हा मतदार यादी, प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली, त्याच्यामध्ये असंख्य त्रुटी आम्हाला आढळून आलेल्या आहेत. नगर परिषद प्रशासनाने मतदार यादी ही 8 तारखेला प्रसिद्ध केली आणि फक्त आम्हाला 5 दिवस, 8, 9, 10, 11, 12, 13 एवढे दिवस दिले आक्षेप घेण्याकरिता आणि त्याच्यात सुद्धा 2 सुट्ट्या, शनिवार आणि रविवार. त्याच्यामुळे मतदार यादीचं सर्वेक्षण, त्याच्यात तपासणी करणे, छाननी करणे आम्हाला वेळ कमी मिळाला. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही छाननी केली आणि काही मोठ्या त्रुटी आम्हाला आढळून आढळून आल्या आहेत. त्याच्यामध्ये एका प्रभागातील नाव दुसऱ्या प्रभागात बल्कमध्ये शिफ्ट करण्यात आले. 250 250, 300-300 नावं एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात शिफ्ट करण्यात आलेले आहे. मी आपल्याकडे प्रेस नोटमध्ये एक उदाहरण दिलेलं आहे. जवळजवळ 87, मागे सेकंड नंबर पेजमध्ये 87 वोटर्स आहेत जे एका मतदार या भाग यादीमध्ये 216 नंबरच्या एकाच घर क्रमांकावर राहतात. आपल्यासमोर मी लिहून दिलेलं सगळं आणि मुख्यत्वे सर्वात पहिल्या कॉलममध्ये जे 1 नंबरवर आहे प्रभाग क्रमांक 2ला, प्रभाग क्रमांक 2ला जे 12 मतदार आहेत ते एकाच परिवारातले आहेत, ते एकाच परिवारातले आहेत आणि निवडणूक विभागाने याची पडताळणी करावी. या 12 लोकांनी मागच्या ज्या आता विधानसभा झालेली आहे 2024ची, तिथे त्यांनी या लोकांनी मतदान केलं आहे. हे जे व्यक्ती आहेत, हे परिवार आहेत, हे कुठे ना कुठे आमचे माननीय आमदार समीर भाऊ मेघे यांच्याशी निगडीत आहेत. त्याच्यामध्ये जे आमचे जयंत साहेब आहेत ते त्यांचे PA आहेत, स्वीय सहाय्यक आहेत त्यांचे आणि यांचं मतदान पांडे लेआउट NMC मध्ये सुद्धा आहे. म्हणजे आमच्या परिसरात डिगडोह देवडी नगर परिषदमध्ये एक मोठा प्रश्न बोगस मतदाराचा सुद्धा आहे. ते त्यांच्या नावाने कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टी, त्यांचं घर किंवा ते किरायाने सुद्धा तिथे राहत नाही. 5 वर्षातून फक्त इलेक्शनच्या वेळेस एकदा येतात, मतदान करतात आणि चालले जातात. असे कित्येक नावं आम्ही फक्त एक प्रभाग तुमच्याकडे समोर ठेवलेला आहे. जवळजवळ 33 बूथ आहे आमच्या इथे विधानसभेचे. तर एका बूथमध्ये जर 87 नावं एका प्रभागावर राहत असतील तर असे कित्येक नावं त्या वोटर लिस्टमध्ये 33 बूथमध्ये नगर परिषदेत असतील, हे विचार करण्यालायक गोष्ट आहे. आणि कुठे ना कुठे मतदारांच्या हक्कावर म्हणा किंवा तिथे जी पारदर्शकता आपल्याला पाहिजे निवडणुकीमध्ये, ती तिथे होत नाही आहे. विधानसभेमध्ये तेच झालं, आणि नगर परिषदेमध्ये सुद्धा होणार आहे असं आम्हाला वाटत आहे. निष्पक्षपणे निवडणूक व्हायला पाहिजे आणि खरे लोकप्रतिनिधी हे निवडून यायला पाहिजे. या गोष्टी आम्हाला वाटत नाही की इथे घडतील. तरी आमची आपण सर्वांना विनंती आहे की आपण आमचा आवाज त्या निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवावा आणि सरकारपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून तिथल्या नागरिकांना आणि जे लोकप्रतिनिधी खरंच तिथे काम करतात त्यांना कुठे ना कुठे या गोष्टीची सांत्वना भेटेल किंवा त्यांना मदत होईल निवडणूक लढण्यामध्ये.
ते व्होटर्स लिस्ट म्हणजे असेंब्लीची आहे का ही कोणती आहे?
सर, आम्हाला यांनी प्रारूप मतदार यादी दिली आहे.